नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या जीवनातली छोटीशी गोष्ट सांगणार आहे. आपल्या मित्रांना चांगला रस्ता दाखवणं. मित्रांनो, आम्ही मोठे झाल्यावर हे दिवस कधी येतच नाही ना, म्हणून आम्ही लहान आहे म्हणूनच एन्जॉय करून घेऊ राहिलो. आता मी चौथीला आहे, मरणाची एन्जॉय करून घेतो मी. आम्हाला 1 वाजता ना मस्त खिचडी भेटते गरम गरम. आम्ही मस्त झाडाच्या सावलीला जाऊन बसतो, मस्त खिचडी खातो गरम गरम. जगत असताना पहिली, दुसरी, तिसरी, चौथी हे असे दिवस येणारच नाही डबल असं एन्जॉय करायला. मित्रांनो, खरंच जिल्हा परिषद शाळा लय भारी. या तुम्ही बी या जिल्हा परिषद शाळेत. आम्ही सकाळी शाळेतली गोष्ट सांगितली. आम्ही सकाळी शाळेत गेल्यावर मस्त कबड्डी, खो खो खेळतो. मग सर लोक प्रार्थना तास हे घेत्या. प्रार्थना झाल्यावर इंग्लिश बिंग्लिश घेत्या. मग नंतरून वर्गात काय पुस्तकामधली कविता बिविता, धडे बिडे राहत्या. ते झाल्यावर आम्हाला 4 वाजता खेळायला सोडत्या. कबड्डी, खो खो आम्ही मरणाचे एन्जॉय करतो. 1 वाजता आमची भातच सुट्टी होती, तेव्हा बी मरणाचे एन्जॉय करतो. भात खातो आम्ही. शूज कधी चप्पल घालून जातो मित्रांनो, मला वाटेल तसं घालून जातो मी. कधी चारीनं जातो, कधी आमचं शहरात शाळा आहे ना, लय मजा वाटते शाळेमध्ये. इकडं जातो, कधी चारीनं जातो, कधी आमच्या रोडने जातो, कधी शाळेत TV, आमच्या शाळेत मोठा स्क्रीन आहे ना, त्याच्यावर गोष्टी, कविता, मरणाचे व्हिडिओ व्हिडिओ. मॅडम बाहेर गेलो आम्ही धिंगाणा घालितो, मस्त मजा येते. मित्रांनो, आमच्या शाळेत मस्त आम्ही गाणे घेतो. आमची कधी गॅदरिंग राहते ना, त्याच्यात मस्त नाटक घेतो आम्ही. ये गॅदरिंगमध्ये ये ये. मित्रांनो, प्रत्येकाने जिल्हा परिषद शाळेतच ॲडमिशन घ्यावा. आमची क्रिकेटची, खो खोची, कबड्डीची स्पर्धा राहते, मस्त खूप मजा येते. आयुष्य परत भेटणार नाही मित्रांनो, आधीच खूप एन्जॉय करून घ्या. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष्मान भाऊसाहेब गाडेकर. मी आत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळपेवाडी. मित्रांनो, आता नागपंचमी येते. मी नागाला दूध टाकायला जातोय आणि आपले सण आपणच जपले पाहिजे. मित्रांनो, आमचं यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा प्लीज. मराठी माणसाला सपोर्ट करा.